मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. तर शिवशरणार्थ मित्रांनो, आज आपण बघतोय दिवाळीचा आपला पहिला वहिला गोड पदार्थ, तो आहे गुलाबजामुन. आणि आपण इथे मैदा वगैरे याचा वापर केलेला नाही. आपण इथे मस्त खव्याचे गुलाबजामुन बनवतोय. तर त्यासाठी इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे आणि त्यात मावेल इतकाच बारीक रवा ओतून घ्यायचा आहे आणि ते दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं. त्यात एकदम चिमूटभर इतका थोडासा एकदम सोडा घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं पीठ. आणि आता ते भिजत ठेवूया आपण एक 10 ते 15 मिनटं. आणि आपण आता गुलाबजामसाठी पाक तयार करायला घेऊ. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि ती साखर भिजेल इतकंच त्यात पाणी ओतायचं आणि छान त्याला उकळी आणून ते एक तारी वगैरे असं काही पाक बनवायचा नाही. ती म्हणजे साखर विरघळेल इथंपर्यंत ठीक आहे. आणि त्यात थोडीसे मी 2 इलायची कुटून टाकलेले आहेत आणि केसर. आणि आता आपण गुलाबजामुन वळून तळून घेऊया. तर त्यासाठी परत मग हे एक 15 ते 20 मिनटं पीठ भिजलं आणि मी मग ते छान मळून घेतलं आणि गुलाबजाम वळायला घेतले. हे असे गोल गुलाबजाम मस्त तुम्ही कुठल्याही शेपमध्ये तळून घेऊ शकता. आणि आमच्याकडे ना कुठलाही पदार्थ बनवताना सुरुवातीला एक गणपती छोटासा बनवायची पद्धत आहे, तर मी तसं ते सुरुवातीला बनवलेलं आहे. आणि मग आता आपण छान गुलाबजामुन एकदम मंद आचेवर तळून घ्यायचे, जेणेकरून ते आतपर्यंत मस्त तळून छान तयार होतील. तर मला साधारण हे गुलाबजाम तळायला एक बॅच तळण्यासाठी 10 मिनटं लागली असतील. जे छान मंद आचेवर, एकदम मंद आचेवर मी तळून घेतलेले आहे. आणि मग हे आपण तयार केलेल्या पाकामध्ये मुरायला ठेवूया. छान त्या पाकामध्ये कमीत कमी 4 तास तरी आपण गुलाबजाम ठेवायचे. तो पाक थोडा गरम म्हणजे कोमट असला पाहिजे. आणि हे गुलाबजाम तळलेले डिरेक्टली आपण त्या पाकामध्ये सोडून ठेवायचे आणि छान झाकून ठेवायचं. अशा प्रकारे आपले गुलाबजाम रेडी आहेत मस्त. आणि मला गुलाबजाममध्ये पाक थोडा कमीच आवडतो, तर मी ते कमी बनवला आहे. तुम्ही जास्तही पाक बनवू शकता. आणि ह्यात पण छान मऊ गुलाबजाम तयार झालेले होते. तर हा आहे आपला गुलाबजामचा रिझल्ट. तुम्ही नक्की ट्राय करा आणि शक्यतो खव्याचेच गुलाबजाम बनवा. आणि अशाच आणखी नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेअर तर आवर्जून करा, जेणेकरून आपले हे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. Thank you.